आता बातमी मलंगगडाच्या संदर्भातली. मलंगगड हा ठाणे परिसरातला एक महत्त्वाचा परिसर. या गडावर Eknath Shinde आरती करणार आहेत. मलंगगडावर महादेवाचं मंदिर आहे, त्याचबरोबर तिथे दर्गाही आहे आणि इथे वाद दरवर्षी उफाळत असतो. या वेळेला मलंगगडाच्या जत्रेमध्ये एकनाथ शिंदेंचा सहभाग असेल. दरवर्षीप्रमाणे ते याही वेळेला मलंगगडावर श्री मलंग म्हणत आणि मलंगाचा उत्सव साजरा करण्यासाठी नाथ संप्रदायाच्या या भक्तिस्थानावर पूजा अर्चा करतील.
नक्कीच हा वाद लवकर लवकर सुटेल. तुम्ही बघितलं असेल, देशाचा जो राम मंदिराचा प्रश्न होता तोही 500 वर्ष आपला सुटला नव्हता, पण मोदी साहेबांच्या माध्यमातून एक राम मंदिराचा प्रश्न सुटला. त्याचबरोबर आपण जे प्रतापगडावर जे आपली एक समाधी आहे अफजल खानाची अनधिकृत, तीही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आली. आणि आत्ताच या महिन्याभरापूर्वी कल्याण कोर्टाने आपला दुर्गाडी जो मंदिर आहे तो हिंदूंचाच मंदिर आहे असंही जाहीर केलं. आता राहिलं ते शेवटचा मलंग मुक्तीगड, आता तोही लवकर लवकर होईल.
मलंगगडाला मुक्ती देऊ म्हणजे काय मुक्ती देऊ? मलंगगडापासून तुम्हाला मुक्त केलं पाहिजे असं मला वाटतं, कारण तुम्ही येऊन तुमचे अपवित्र गद्दारीचे पाय इथं लावता, हे मला असं वाटतं सगळ्यात मोठं पाप इथं होतंय.
आमचे सहकारी किशोर पगारे या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. नाथ संप्रदायाच्यासाठी भक्तीचं स्थान असलेला मलंगगड हा राजकारणाचं केंद्र बनतोय. किशोर, पुढच्या घटनाक्रमात काय अधिकचा तपशील आहे आपल्याकडे?
नक्कीच प्रसादजी, ज्या पद्धतीने नाथ संप्रदायाचे मच्छिंद्रनाथांची जी समाधी, या समाधी स्थळावर आता जवळजवळ लाखो भाविक सकाळपासून इथे लोटलेले आहेत. मग शिवसेनेचे दोन गट असतील, शिंदे गट असतील किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, या अंतर्गत जो मूळचा शिवसैनिक आहे तर आतापर्यंत शिवसैनिक हे सर्व इथं आलेले आहेत. प्रत्येकजण भक्तिभावाने वरती गडावर जाऊन दर्शन घेत आहे. आताच राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे इथं आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, मीडियाशी ते बोललेले आहेत किंवा त्यांनी एका स्टेजवर जाऊन भाषणही केलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लवकरात लवकर श्री मलंगला मुक्ती देऊन आणि इथे हिंदूंच्या भावनांचा आदर केला जाणार आहे. लवकर लवकर ही कोर्टात केस आहे, ही कोर्टात केस निपटल्यानंतर ज्या प्रकारे आपण श्रीराम मंदिर बांधलं, ज्या प्रकारे दुर्गा देवीला नाव ठेवलं, त्याच प्रकारे ह्या नाथा.
ठीक आहे किशोर, आपण या सर्व तपशिलावर लक्ष ठेवा आणि ताजी बातमी, ताजी दृश्य तातडीनं पाठवा. आपण यानंतर बोलूया.